लग्नानंतरचे प्रेम भाग 47. अगं प्रिया, तू धनश्रीच्या फ्रेंड्सला ओळखतेस का गं? वैशाली बेडवर बसत म्हणाल्या. नाही गं, पण तिच्या घराच्या शेजारीच तिच्या दोन मैत्रिणी राहतात. ती एक दिवस बोलता बोलता मला म्हणाली होती. प्रिया आठवत म्हणाली. का गं काकू? प्रिया प्रश्नार्थक नजरेनं म्हणाली. अगं सुमित नाही, त्यामुळे धनश्री किती उदास होऊन बसली पाहिलंस ना? हो, मी पण कॉलेजमधून आल्यावर तिच्याकडे गेले होते, पण ती माझ्याशी पण नेहमीसारखी बोलली नाही. बरं थांब, आपण तिच्या आईला फोन लावूया आणि तिच्या मैत्रिणी आपल्याकडे 2 दिवस राहायला येत आहेत का पाहूयात, म्हणजे धनश्रीचा मूड जरा ठीक होईल. वैशाली उत्सुकतेने म्हणाल्या. हां काकू, ही आयडिया मस्त आहे, प्रिया म्हणाली. वैशालीने लगेच धनश्रीच्या आईला फोन लावला. 2-4 रिंग वाजल्यानंतर धनश्रीच्या आईने फोन घेतला. नमस्कार ताई, म्हणत वैशालीने बोलायला सुरुवात केली. थोडा वेळ खुशालीचं बोलणं झाल्यावर वैशालीने धनश्रीच्या मैत्रिणी इकडे 2-4 दिवस राहायला येतील का म्हणून तिच्या आईला विचारलं. बरं, मी त्यांच्याशी बोलून मग तुम्हाला थोड्या वेळाने फोन करते, त्या पलीकडून म्हणाल्या. बरं ठीक आहे, तुम्ही त्यांना विचारून मला फोन करा, पण धनश्रीला आपल्यातलं हे बोलणं सांगू नका. बरं, नाही सांगत, म्हणून त्यांनी फोन ठेवला. प्रिया, झालं आपलं काम, त्या खुश होत म्हणाल्या. धनश्री अचानक समोर फ्रेंड्सना पाहून नक्कीच खुश होईल, प्रिया खुश होत म्हणाली. थोड्या वेळाने धनश्रीच्या आईने फोन केला. ताई, त्या दोघी येतो म्हणाल्यात, धनश्रीची आई पलीकडून म्हणाली. बरं मग त्या दोघींना म्हणा आवरून तयार राहा, मी ड्रायव्हरला गाडी घेऊन पाठवते, वैशाली म्हणाल्या. बरं ठीक आहे, सांगते मी त्यांना, पण मला तरी सांगा की असं अचानक त्या दोघींना तिकडे का बोलावून घेताय? म्हणजे काय काळजी करण्यासारखं नाही ना? धनश्रीची आई पलीकडून चिंताग्रस्त होत म्हणाली. नाही हो, काळजी करण्यासारखं काही नाही. त्यानंतर वैशालीने त्यांना खरं कारण सांगितलं. त्यांना हे ऐकून भरून आलं. आपल्या पोरीची किती काळजी करतायत या. त्यांच्या डोळ्यात टचकन पाणी आलं. बरं ठेवते, म्हणत त्यांनी फोन ठेवला. धनश्रीचे बाबा पण बाजूला बसून त्यांचं बोलणं ऐकत होते. फोन ठेवल्याबरोबर ते म्हणाले, काय गं, एवढी खुश आहेस काय?
म्हणत होत्या. विहीणबाई. त्यानंतर त्यांनी सगळा वृत्तांत त्यांना सांगितला. बघ कविता, मी म्हणालो नव्हतो, असं सासर आपल्याला शोधून सुद्धा सापडलं नसतं आपल्या धनूसाठी. आणि जरी सापडलं असतं तरी एवढ्या मोठ्यांच्या घरात आपण आपल्या लेकीचं लग्न तरी लावून देऊ शकलो असतो का? खरंच आपल्या धनूचं नशीबच मोठं म्हणायला हवं. किती विचार करतायत त्या आपल्या धनूच्या आनंदाचा. सोन्यासारखी माणसं मिळाली बघ माझ्या लेकीला. आता मला तिची कसलीही चिंता वाटत नाही बघ, ते आनंदाने म्हणाले. इकडे सुमित्राने ड्रायव्हरला सर्व नीट समजावून सांगून गाडी घेऊन पाठवून दिलं होतं. इकडे वर्षा राशी पण त्यांचं सामान भरून बॅग घेऊन धनश्रीच्या घरी जायला उत्सुकतेने तयार होऊन बसल्या होत्या. वर्षा, दुसऱ्यांच्या घरी जाताय, इथल्यासारखी तिथे मस्ती करू नका. दोघी पण तिकडे गेल्यावर नीट वागा, वर्षाची आई त्या दोघींना उपदेश करत म्हणाली. आधी तर तिची आई तिला तिकडे पाठवायला तयारच नव्हती. पण धनश्रीच्या सासूबाईंनी खूप आग्रह करून त्या दोघींना तिकडे बोलवलं आहे असं धनश्रीच्या आईने समजावल्यावर त्या तिला तिकडे पाठवायला तयार झाल्या. तेवढ्यात गाडी त्यांच्या जवळ येऊन उभी राहिली. तशा त्या दोघींनी खुश होऊन बॅगा गाडीत टाकल्या आणि सगळ्यांना बाय करून त्या गाडीत बसल्या. इकडे वैशाली बाहेरच पोर्चमध्ये बसून वर्षा राशी कधी येत आहेत याची वाट पाहत होत्या. मैत्रिणींना अचानक समोर पाहून धनश्री किती खुश होईल. तेवढ्यापुरती का होईना ती सुमितच्या आठवणींना विसरेल म्हणून त्या हे सगळं करत होत्या. वैशालींचा स्वभाव मूळचाच मायाळू असल्यामुळे त्यांना कोणाचं दुःख पाहवत नव्हतं आणि इथे तर त्यांची लाडकी सून होती. तिचं दुःख त्यांना बघवणार होतं का? तेवढ्यात गाडी गेटमधून आत आली. तशा वर्षा राशी पण खाली उतरल्या. दोघी कावऱ्या बावऱ्या होऊन सगळीकडे नजर फिरवून बंगला पाहत होत्या. राशी, कसला भारी बंगला आहे. ते बघ पाण्याचे फाउंटन, मला तर हे खूप आवडतं, राशी हरखून म्हणाली. ती बघ तिकडे किती छान फुलं झाडे आहेत. ती रंगीत फुलं आणि त्यांच्यामध्ये टेबल खुर्च्या ठेवून बसायला किती छान व्यवस्था केली आहे. त्या गाडीतून उतरल्या पासून सर्व न्याहाळतच होत्या. काय गं, इथे उभं राहूनच सगळं पाहणार आहात का, की आत पण येणार आहात? तुमच्या मैत्रिणीला भेटायचं आहे ना? वैशाली त्या दोघींच्या जवळ येत त्यांना हरवलेलं पाहून म्हणाल्या. हो हो काकू, चला. तुम्हाला काकू बोललं तर चालेल ना?
राशी दाताखाली जीभ चावत म्हणाली. हो गं, चालेल मला. वैशाली हसून म्हणाल्या. ऐका, आता मी धनश्रीला तुम्ही येताय म्हणून अजून सांगितलं नाही. अचानक तिच्या समोर जाऊन तिला सरप्राईज करा. वैशाली त्यांना आत घेऊन जात म्हणाल्या. तेवढ्यात प्रिया पण तिच्या रूममधून खाली आली. ए हाय, आला तुम्ही? मी प्रिया, धनश्रीची छोटी नणंद. प्रिया त्या दोघींच्या हातात हात मिळवत म्हणाली. हाय, मी वर्षा आणि मी राशी. त्या दोघी प्रियाला ओळख करून देत पुढे म्हणाल्या. अगं धनश्री मागच्या वेळी आली तेव्हा तुझ्याबद्दल खूप बोलत होती. बरं चला, मी तुम्हाला धनश्रीची रूम दाखवते. म्हणत प्रिया त्या दोघींना वरती घेऊन आली. धनश्री दरवाजा बंद करून सुमितचे आणि तिचे मोबाईलमध्ये फोटो पाहत बसली होती. ती त्यांचे फोटो पाहत त्यांच्या आठवणीत हरवून गेली होती. प्रिया त्या दोघींना म्हणाली, मी जाते माझ्या रूममध्ये. तिने दरवाजा उघडल्यावर अचानक तुम्हाला पाहून खूप खुश होईल ती. वर्षाने दरवाजावर नॉक केलं तरी तिला ऐकू जात नव्हतं. थोड्या वेळाने तिने थोडं मोठ्याने दरवाजावर नॉक केलं. त्यानंतर धनश्रीने कोण आहे म्हणत दरवाजा खोलला. तसा वर्षा आणि राशी सरप्राईज म्हणून मोठ्याने ओरडल्या. धनश्री त्या दोघींना अचानक समोर पाहून आधी तर गोंधळून गेली. अगं वर्षा, राशी, तुम्ही कशा इथे आणि किती मोठ्याने ओरडताय, जरा हळू. ती त्या दोघींना बिलगत म्हणाली. अगं पण तुम्ही इथे अचानक कशा आला? ती भानावर येत म्हणाली. तू तर आमची मैत्रीण असून पण कधी घरी बोलवलं नाहीस. काकूंनाच आमचं मन कळलं गं. त्या दोघी मागे सरत वैशालीकडे पाहत म्हणाल्या. आई, तुम्ही म्हणजे तुम्ही कसं ओळखता या दोघींना? धनश्री आश्चर्याने वैशालीकडे पाहत म्हणाली. अगं ओळख काय, काढली की निघते. तू खुश झालीस ना? त्या तिच्या जवळ येत म्हणाल्या. हो आई. ती हसून म्हणाली. आई माझा किती विचार करतायत. ती मनातच म्हणाली. तिचे डोळे भरून आले. बरं आता असं डोळ्यात पाणी नाही आणायचं. तू खुश राहावीस म्हणून मी त्या दोघींना बोलावून घेतले. आता तुम्हाला हवी तेवढी मजा मस्ती करा. त्या तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाल्या. अगं आम्हाला आता तरी या म्हणशील की नाही? या या, नको नाटके करायला. धनश्री त्या दोघींना आत घेऊन जात म्हणाली. वैशाली पण खाली गेल्या आणि सुनीताला त्या दोघांसाठी चहा नाश्ता बनवायला सांगितलं. वर्षा आत जाऊन बेडवर बसली तशी धनश्री कसला मऊ मऊ बेड आहे. ती बेडवर लहान मुलाप्रमाणे उड्या मारत म्हणाली.
ए वर्षे, आलीस की सुरू झालीस का? राशी तिच्या हाताला धरून खाली बसवत म्हणाली. ए धनश्री, तुझ्या सासूबाई किती छान आहेत गं. तू आनंदी राहावंस म्हणून त्यांनी आम्हाला इकडे बोलावून घेतलं. वरून आमच्यासाठी त्यांनी गाडी पण पाठवून दिली होती. राशी म्हणाली. काय? आईंनी गाडी पाठवली होती तुमच्यासाठी? मला तर यातलं काहीच माहीत नाही. धनश्री चकित होऊन म्हणाली. पण धनश्री, तू खरंच लकी आहेस. एवढा हँडसम नवरा, त्यासोबत एवढी छान सासरची माणसं आणि तुमचा बंगला तर मला खूप आवडला. मला तर सारखं वाटतं मी तुझ्या जागी मोहिनीच्या लग्नाच्या वेळी असायला हवी होती. वर्षा धनश्रीला चिडवत म्हणाली. तेवढ्यात धनश्रीचा फोन वाजला. सुमितचा व्हिडिओ कॉल होता. अरे देवा, याने व्हिडिओ कॉल केलाय. या दोघी मला आता बोलून तरी देतील का? मनातच म्हणत तिने फोन घेतला. तेवढ्यात त्या दोघींनी तिच्या हातातून मोबाईल घेत हाय जिजू म्हणून कल्ला केला. सुमित पण त्या दोघींसोबत बोलत होता. धनश्री मात्र बाजूला बसून त्याला व्हिडिओ कॉलवर नुसतीच पाहत होती. धनू, I love you, तो व्हिडिओ कॉलवरून तिला फ्लाइंग किस देत म्हणाला. तशी तिने लाजून नजर झुकवली. जीजू, ती नाही देत, हे घ्या म्हणत त्या दोघी पण त्याची नक्कल करू लागल्या. ए वर्षा, ठेव आता म्हणत धनश्रीने फोन कट केला. बघ राशी, आपल्यावर ही किती जळतेय. आमचे जीजू आहेत ना ते, त्या दोघी तिला चिडवत म्हणाल्या. काय गं वहिनीबाई, खुश आहात ना आता? म्हणत प्रिया आत आली. प्रिया, तुला माहीत होतं ना? तू पण मला सांगितलं नाहीस. धनश्री म्हणाली. मी आधीच सांगितलं असतं तर तुला आता जितका आनंद झालाय तेवढा झाला असता का? प्रिया बेडवर बसत म्हणाली. खरंच प्रिया, तुम्ही सगळे खूप छान आहात आणि काकू तर किती छान आहेत, राशी म्हणाली. तेवढ्यात सुनीता पण त्या दोघींसाठी चहा नाश्ता घेऊन आली. त्या दोघींना नाश्ता देऊन सुनीता निघून गेली. हे बरं आहे धनश्री तुझं, घरात नोकर चाकर, काही काम करायची गरजच नाही तुला तर, वर्षा राशी दोघी एकत्रच म्हणाल्या. आणि तुम्ही काय घरी खूप काम करताय होय गं? धनश्री त्या दोघींकडे डोळे मोठे करून पाहत. अगं आम्ही अजून आईच्या घरी आहे, पण तुला तर सासरीसुद्धा एवढं सुख मिळतंय.
त्यानंतर त्या बराच वेळ गप्पा मारत बसल्या. प्रिया पण त्यांच्यासोबत छान मिक्स झाली होती. ए धनश्री, आज मनीषा असायला हवी होती आपल्यासोबतच, राशी म्हणाली. तिला पण बोलव ना उद्या फोन करून, वैशाली आत येत म्हणाल्या. बरं आता गप्पा झाल्या असल्या तर चला जेवायला, वैशाली म्हणाल्या. तेवढ्यात सुमितचा फोन आला. धनश्री मोबाईल कानाला लावत गॅलरीत जाऊन बोलत उभी राहिली. पण या दोघींनी पुन्हा आधीसारखं तिच्या मागे जाऊन गोंधळ घालायला सुरुवात केली. त्यांनी तिला आता पण त्याच्यासोबत फोनवर बोलू दिलं नाही. त्यानंतर सगळ्या जेवायला खाली गेल्या. संजयराव पण आले होते. त्यांना बाहेर येताना पाहून राशी वर्षा बोलता बोलता शांत झाल्या. धनश्री, हे तुझे सासरे आहेत ना गं? वर्षा हळूच तिच्या कानात कुजबुजली. हो म्हणत धनश्रीने होकारार्थी मान डोलवली. प्रिया बेटा, तुझ्या या मैत्रिणींना आधी कधी पाहिलं नाही, संजयराव त्या दोघींकडे पाहून म्हणाले. काका, त्या धनश्रीच्या फ्रेंड्स आहेत, प्रिया म्हणाली. त्यानंतर धनश्री त्या दोघींची ओळख करून देत म्हणाली, बाबा, ही वर्षा आणि ही राशी. आम्ही लहानपणापासून एकत्रच वाढलो. शिक्षणही एकत्रच घेतलं आणि आता कॉलेजला पण एकत्रच आहोत. छान छान. काय मग करमतंय ना तुम्हाला? संजय राव त्या दोघींकडे पाहत म्हणाले. हो काका, दोघी पण सोबतच म्हणाल्या. संकोच करू नका, निसंकोच हवं तेवढे दिवस राहा, संजय राव म्हणाले. तितक्यात आत्या आणि वैशाली पण आल्या. वैशालीने आत्यांना धनश्रीच्या फ्रेंड्सची ओळख करून दिली. तरीच म्हटलं मगापासून गोंधळ कसला ऐकू येतोय? मोठमोठ्याने बोलायचे आवाज येत होते. पण मला वाटलं प्रियाच्या फ्रेंड्स आल्या असतील, आत्या त्या दोघींकडे पाहून हसून म्हणाल्या. सुनीता आणि काशीराम सर्वांना जेवण वाढत होते. सर्वांनी गप्पागोष्टी करून जेवण करून घेतलं. त्यानंतर त्या सगळ्या पुन्हा रूममध्ये गेल्या. प्रिया पण थोडा वेळ त्यांच्यासोबत गप्पा मारत बसली. कॉलेज अभ्यासाविषयी त्यांचं बोलणं सुरू होतं. तेवढ्यात राशीला मनीषाच्या बड्डेची आठवण झाली. ती धनश्रीला काही विचारणार एवढ्यात ती प्रियाला समोर पाहून गप्प बसली. थोडा वेळ गप्पा मारून प्रिया तिच्या रूममध्ये गेली. ए धनश्री, तू आणि वर्षा खाली झोपा, मी एकटी आज बेडवर झोपणार आहे, वर्षा म्हणाली. बरं झोप बाई, धनश्री तिच्याकडे पाहून हसून म्हणाली. धनश्री, मनीषाच्या बड्डे दिवशी नक्की काय झालं गं? आम्हाला किशोरने थोडंफार सांगितलं. मी तुझ्याशी बोलायला त्यानंतर फोन पण केला होता, पण त्या दिवशी तुझ्या फोनवर सुमित जिजू बोलत होते. सांग ना नक्की काय झालं?
त्यानंतर धनश्रीने सर्व हकीकत तिला सांगितली. अरे बाप रे, प्रेम असं वागेल असं कधी वाटलं पण नव्हतं. म्हणजे त्या दिवशी त्याने आम्हाला खोटं सांगून निखिलसोबत घरी पाठवलं. सुमित वेळेवर आला, नाहीतर त्या दिवशी काय झालं असतं. वर्षा राशी दोघी पण हळहळत म्हणाल्या. तेवढ्यात हाय म्हणून सुमितचा मेसेज आला. धनश्रीने पाहून फोन बाजूला ठेवला. अगं बोल ना त्याच्याशी. राशी म्हणाली. हा बोलते. म्हणजे तुम्ही दोघी माझी मजा घ्याल? ती त्या दोघींकडे पाहत म्हणाली. बरं आम्ही दोघी बेडवर झोपतो, तू बोल त्यांच्याशी. वर्षा आणि राशी बेडवर जाऊन झोपल्या. नंतर धनश्रीने पण सुमितला हाय, जेवण झालं का म्हणून मेसेज केला. तुझ्या आठवणीत जेवणच गेलं नाही. तू जेवलीस का? हो, तिने रिप्लाय दिला. I love you Sweetu. त्याचा रिप्लाय आला. Love you to. धनश्रीने मेसेज केला. काय करतेस? तो म्हणाला. तुझ्याशी बोलते. तिने उत्तर दिलं. आणि वर्षा राशी कुठे आहेत? त्या बेडवर झोपल्यात. आणि तू? तो म्हणाला. मी माझा बिछाना खाली जमिनीवर घातला आहे. तिने रिप्लाय दिला आणि बेडकडे पाहिलं तर त्या दोघी तिच्या पाठीमागे कधी बसल्या होत्या ते पण तिला समजलं नव्हतं. त्या दोघीही तिच्या पाठीमागे बसून त्या दोघांचे मेसेज वाचत होत्या. ती त्यांना मारायला मागे वळणार एवढ्यात त्याचा रिप्लाय आला. असं पण तुला जमिनीवर झोपायला खूप आवडतं. काय सुमित असं का म्हणला? राशी त्याचा रिप्लाय वाचून म्हणाली. तुला जमिनीवर झोपायला आवडतं म्हणजे? राशी वर्षा दोघी पण तिच्याकडे प्रश्नार्थक नजरेने पाहत तिच्या उत्तराची वाट पाहत होत्या. तुम्ही दोघी तिथे बेडवर झोपणार होता ना? इथे कधी आला? आणि असे दुसऱ्याचे मेसेज चोरून वाचण्याला बॅड मॅनर्स म्हणतात. धनश्री त्या दोघींवर डोळे मोठे करत म्हणाली. तू आधी आम्हाला सांग सुमित असं का बोलला ते. त्या दोघी हट्टाने म्हणाल्या. त्यानंतर तिने एक दीर्घ श्वास घेत लग्न झाल्यापासून ते आत्तापर्यंतचा सर्व भूतकाळ त्या दोघींना सांगायला सुरुवात केली. त्या दोघी पण तिचं बोलणं कान देऊन ऐकत होत्या. ती जशी बोलत होती तसे त्यांच्या चेहऱ्यावरचे हावभाव बदलत होते. धनश्रीने सर्व बोलून झाल्यावर एक सुस्कारा टाकला.